जय नरहरी. दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे होणाऱ्या भव्य वधूवर मेळाव्याची संपूर्ण बातमी ऐकण्यापूर्वी आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. नाशिक येथे होणाऱ्या वधूवर सूचक मेळाव्यात सहभागी होणार हजारो समाज बांधव. समाज बांधवांनी मेळाव्यात येताना आपल्या मुला मुलींना सोबत घेऊन यावे, तसेच सोबत एक नवीन फोटो व माहितीपत्रक असू द्यावे. मेळावा दहा वाजता सुरू होणार असल्याने सर्वांनी वेळेत हजर राहावे. वधूवर मेळाव्याचे ठिकाण आहे राजयोग मंगल कार्यालय, के के वाघ कॉलेज जवळ, आडगाव रोड, नाशिक. पत्ता नीट समजून घ्यावा. घरून निघताना सोबत पाणी असू द्यावे. ऊन जास्त असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी. सदर मेळावा हा सायंकाळी सहा वाजता संपणार असल्याने वेळेचे भान ठेवून आपला परिचय आटपावा, अशा सूचना आयोजकांद्वारे मिळाल्या असून या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून विविध समाज बांधवांच्या शुभेच्छा प्राप्त होत आहे. सव्वीस मेला होणाऱ्या वधूवर मेळाव्यातला ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल मालोकर, महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचा महासचिव आणि श्री अपर्णा आरोग्यम नागपूरचा संचालक. आपणा सर्वांना जय नरहरी. मित्रांनो, एक महत्त्वाच्या सूचनेसारखी हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. विशेष म्हणजे आपल्या स्वर्णकार समाजाची आजची ही भीषण समस्या, वर वधू पालक परिचय मेळावा. एकमेकांना वेळ कुणाजवळ नाही आहे आणि त्या माध्यमातून मुलामुलींचे वय वाढत आहे, पालक चिंतेत आहे. याकरता अनेक स सोनार बांधवांच्या संस्थांनी जेव्हा जेव्हा पुढाकार घेतला परिचय मेळाव्याचा, तेव्हा त्याला प्रचंड प्रतिसाद आला. मुंबई, पुण्यावरून नागपूरसाठी लोक आलेले आहेत आणि ही बिकट समस्या या समाजामध्ये निरंतर वाढत चाललेली आहे. मला आनंद होतो की मी मला माहीत पडलं आणि मला माहिती दिली गेली मिलिंद कुमारद्वारे की नाशिकमध्ये सर्व शाखीय सोनार बांधवांसाठी वरवधू परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. सव्वीस मेला हा मेळावा असून वेळ दहा ते सहा आहे आणि राज योग मंगल कार्यालय, आडगाव रोड, नाशिक या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केलेला आहे. मी सोनार बांधवांना विनंती करतो, पालकांसह मुलामुलींसह या मेळाव्यात जरूर सहभागी व्हा. आणि मला कल्पना आहे, मी अनेक संस्थांशी त्याच्यासोबत सम्मिलित राहून या कार्यात भाग घेतलेला आहे. आयोजकांना आपल्या रक्ताचं पाणी करावं लागतं आणि त्यांना प्रतिसाद देणं हे आपलं कर्तव्य असतं. तेव्हा त्यांनी केलेल्या या सुकार्याबद्दल मी सर्व या मेळाव्याशी जोडलेले आयोजकांचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि ईश्वर बळ प्रदान करो ही कामना करतो. पुन्हा एकदा स्वर्णकार सर्व समाज बांधवांना, ज्यांच्याकडे उपवर वर वधू आहेत, नातेवाईक आहेत, त्यांनी या मेळाव्याला जरूर हजेरी लावावी आणि या पुण्यकार्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय नरहरी.
संजय चिंतामणी पुसद, राज्य उपाध्यक्ष, ग्रामीण लाड सोनार संघटना महाराष्ट्र राज्य तथा विदर्भ संघटक, सोनार सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य. येत्या सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे भव्य सर्वशाखीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन होत आहे. तरी मी राज्यातील तमाम आपल्या युवा युवतींना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपलं या मेळाव्यासाठी नोंदणी करावी आणि उपस्थिती दर्शवावी. गेल्या काही वर्षापासून विवाहाची समस्या फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. तरी मी पालकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपलं नाव नोंदवून आपण या सेवा आपल्या या कार्यामध्ये सहकार्य नोंदवावे. जय नारायण.